नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत. टायगर संघटनेचे सदस्य कर्तव्यदक्ष ऑटो चालकांचा प्रामाणिकपणा, सतरा हजारांचा मोबाईल केला परत. प्रामाणिकपणा हा आजच्या काळात दुर्मिळ होत चाललेला गुण असला तरी अजूनही समाजामध्ये काही माणसं अशा चारित्र्याची आहेत जी इतरांसाठी आदर्श ठरतात. असाच एक सकारात्मक आणि प्रेरणादायी अनुभव नांदेडमध्ये नऊ सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता घडला. टायगर ऑटो रिक्षा चालक संघटनेचे सदस्य रिक्षाचालक शेख सुफियान रफिक, राहणार फारुख नगर, नांदेड हे ऑटोरिक्षा चालक आपल्या दररोजच्या प्रमाणे प्रवासी घेऊन जात होते. त्यांच्याच रिक्षामध्ये प्रवासी भगवानराव मारोतराव पतंगे, राहणार येळगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मी लोटस हॉस्पिटलमध्ये हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे. मी मेडिसिनसाठी नांदेड येथे आलो. मेडिसिन घेऊन जात असताना Maulana Abul Kalam Azad auto rickshaw stand railway station Nanded येथे नमस्कार चौक प्रवासादरम्यान एम एच सव्वीस बी डी ब्याऐंशी तेवीस रिक्षामध्ये जात असताना नमस्कार चौक येथे उतरल्यावर माझ्या लक्षात आले की माझा मोबाईल रिक्षामध्येच विसरून राहिला.
नाव भगवान माधवराव पतंगे, मुक्काम पोस्ट येळेगाव तुकाराम, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मी या ठिकाणी लोटसमध्ये माझं हृदय हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मेडिसिनसाठी आलो.
मी त्वरित रेल्वे स्टेशनमध्ये गेलो आणि चौकशी केली असता माझा फोन आत गेलेला रिक्षामध्ये विसरून राहिला आहे.
माझा मोबाईल या ॲटोमध्ये पडला होता.
शेख अहमद यांनी तात्काळ सुफियानला संपर्क केला तर त्यांचे उत्तर माझ्या रिक्षामध्ये आपला मोबाईल सुखरूप आहे असे सांगितले व लगेच ही माहिती टायगर संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अहमद बाबा यांना देण्यात आली.
अरे, ॲटो चालकाने, त्यांच्या युनियन संघटनेने माझा टायगर संघटनेने
त्यांनी लगेच वाहतूक पोलीस निरीक्षक माननीय साहेबराव गुट्टे साहेब व वजिराबाद पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम यांना दिली.
हा पी एस पी I साहेबा गुट्टे साहेबांच्या अ, समोर माझ्या हस्ते माझा मोबाईल मला परत मिळाला, याबद्दल सर्वांचं मी टायगर ऑटो संघटनेचा आणि माननीय पोलीस साहेब गुट्टे साहेबांचा आभारी आहे.
Maulana Abul Kalam Azad रिक्षा स्टँड येथे बोलावून रिक्षाचालक शेख सुफियान, प्रवासी भगवानराव पतंग यांना मोबाईल परत करताना माननीय पोलीस निरीक्षक साहेबराव गुट्टे साहेब, टायगर संघटनाचे प्रदेशाध्यक्ष अहमद बाबा, कर्मचारी संदीप राठोड, शेख अहमद, शेख इसाक ठाकूर, डुकरे पाटील, नासिर खान, सावकार, टायगर रिक्षा संघटनाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
गुट्टे साहेबाचा आभारी आहे. धन्यवाद. नाव भगवान Madhavrao Patange, मुक्काम पोस्ट येळेगाव तुकाराम, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
Maharashtra Police News चोवीस साठी प्रतिनिधी सलीम शेख. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसला सबस्क्राईब करा.
मी या ठिकाणी लोटसमध्ये माझं हृदय
आज रोजी भगवान माधवराव पतंगे यांचा मोबाईल ऑटो चालक शेख सुफियान यांच्या ऑटोमध्ये विसरलेला होता.
पतंगे.
तरी शेख सुफियान याने स्वतःकडे न ठेवता प्रामाणिकपणा दाखवून सदरचा मोबाईल मोबाईल धारकाला परत केलेला आहे. तरी इतर ऑटो धारकांनी सुद्धा हेच सबक, हेच उदाहरण घेऊन प्रामाणिकपणे आपले काम करावे एवढी मी आशा बाळगतो. तसेच टायगर युनियनचे बाबा यांनी यात हातभार लावलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ऑटो युनियनचे लोक सदस्य मेंबर काम करतात. तरी यापुढे अशीच आम्ही अपेक्षा बाळगतो आणि इथं थांबतो.
नाव भगवान माधवराव पतंगे, मुक्काम पोस्ट येळेगाव तुकाराम, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मी या ठिकाणी लोटसमध्ये माझं हृदय हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि मेडिसिनसाठी आलो. माझा मोबाईल या ॲटोमध्ये पडला होता. अरे, ॲटो चालकाने, त्यांच्या युनियन संघटनेने माझा टायगर संघटनेने
शाखेचे पी I Gute साहेब यांच्या हस्ते दिला म्हणा.
पी एस पी I Saheb Guthe
P I Gute.
P I Gute
साहेबांच्या अ, समोर माझ्या हस्ते माझा मोबाईल मला परत मिळाला, याबद्दल सर्वांचं मी
टायगर ऑटो संघटनेचा आणि माननीय पोलीस साहेब गुटे साहेबांचा आभारी आहे.
सर बोलते तुम ते तो
गुठे साहेबाचा व टायगर संघटनेचा मी आभारी
आव्हान करो रिक्षा
आभारी आहे.
आहे.
चालको पाटील साहेबाचं.
धन्यवाद.